मल्हारी म्हाळसाकांत की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक खंडोबाचे पद म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू, ती है धनगराची बानू. सवत नका आणू, ती है धनगराची बानू. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू, ती है धनगराची बानू. सवत नका आणू, ती है धनगराची बानू. सवती संग देवा माझ कस हो जुळेल, सवती संग देवा माझ कस हो जुळेल. बोलता बोलता मग मी माहेरी पळेल, बोलता बोलता मग मी माहेरी पळेल, माहेरी पळेल, देवा तुम्हाला कळेल. माहेरी पळेल, देवा तुम्हाला कळेल. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू, ती है धनगराची बानू. सवत नका आणू, ती है धनगराची बानू. बानाईला सवय आहे मेंढ्या चारण्याची, बानाईला सवय आहे मेंढ्या चारण्याची. आवड आहे देवा मला नारळ पाण्याची, आवड आहे देवा मला नारळ पाण्याची, नारळ पाण्याची, देवा लेक मी वाण्याची, नारळ पाण्याची, देवा लेक मी वाण्याची. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू, ती है धनगराची बानू. सवत नका आणू, ती है धनगराची बानू. जेजुरीच्या गडावरी भंडाऱ्याच्या गोण्या, जेजुरीच्या गडावरी भंडाऱ्याच्या गोण्या, बानू धनगराची तिने चारियल्या मेंढ्या, बानू धनगराची तिने चारियल्या मेंढ्या, चारियल्या मेंढ्या, साऱ्या गडावरी लेंड्या.
चारियल्या मेंढ्या, साऱ्या गडावरी लेंड्या. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू. सवत नका आणू, ती है धनगराची बानू. सवत नका आणू, ती है धनगराची बानू. करू नका देवा माझ्या लग्नाचा हो खेळ. करू नका देवा माझ्या लग्नाचा हो खेळ. जमेल हो देवा तिचा तिचा माझा मेळ. जमेल हो देवा तिचा तिचा माझा मेळ. तिचा माझा मेळ, तिचा धनगराचं कुळ. तिचा माझा मेळ, तिचं धनगराचं कुळ. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू. सवत नका आणू, ती है धनगराची बानू. सवत नका आणू, ती है धनगराची बानू. येळकोट येळकोट जय मल्हार. नमस्कार मैत्रिणींनो.